नमस्कार, कसे आहात? मी धैर्यशील पवार, योगा सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित योग शिक्षक आहे. तर आजचा जो विषय आहे आपल्या व्हिडिओचा तो बहात्तर हजार नाड्यांची शुद्धी, नाडीशुद्धी प्राणायामाने कशी करायची. तर प्राणायाम म्हणजे काय ते आपण सुरुवातीला समजून घेऊया. प्राणायाम म्हणजे काय, तर प्राण, प्राण म्हणजे आपली जीवनी शक्ती, तर आयाम म्हणजे विस्तार करणं, म्हणजे जी आपली जीवनी शक्ती आहे किंवा जो श्वास आहे आपला त्याचा विस्तार करणं म्हणजे प्राणायाम. महर्षी पतंजलींनी याचं खूप छान योगसूत्र सांगितलेलं आहे. तस्मिन सती श्वास प्रश्वास योर्गती विच्छेदः प्राणायाम. तस्मिन सती श्वास आणि प्रश्वास यांच्या गतीचा विच्छेद करणं म्हणजे प्राणायाम. तर प्राण आपला स्थिर आणि विस्तारीकरण करण्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी ही आपल्याला प्राणायामाची देणगी दिलेली आहे. तर तो प्राणायाम जो आहे आपला नाडीशुद्धी प्राणायाम किंवा अनुलोम विलोम प्राणायाम म्हणू शकता तुम्ही. तर तो कसा करायचा आणि का करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमचा प्राण स्थिर नसेल, बिघडलेला असेल, श्वास बिघडलेला असेल तर शरीर अनेक रोगांना, आजारांना बळी पडतं. किंवा तुमचं जे राहणीमान म्हणजे तुमचं रोजचं खाण्याच्या सवयी, त्याचप्रमाणे विहार म्हणजे तुमचा व्यायामाचा अभाव असेल, त्याचबरोबर काही व्यसनं असतील, अशा अनेक कारणं आहेत. झोप नसणं, मग यामुळे काय होतं की तुमचा श्वास बिघडतो आणि श्वास बिघडला की मग रोग उत्पन्न व्हायला सुरुवात होते. तर अनुलोम विलोम प्राणायाम काय करतो, आपल्या ज्या दोन्ही नाड्या आहेत, एक ही जी आहे उजव्या बाजूची ती पिंगळा नाडी म्हणतात तिला किंवा सूर्यनाडी म्हणतात, आणि ही डाव्या बाजूची जी आहे ही इडा नाडी किंवा चंद्रनाडी. तर या दोन नाड्यांनी आपण श्वसन करत असतो. एका वेळी एक ऍक्टिव्हेट असते. तर ह्या ह्या बॅलन्स करण्यासाठी हा अनुलोम विलोम प्राणायाम आहे. ह्या हे जे दोन्ही स्वर आहेत आपले, इनहेल आणि इकडून पण आपण इनहेल करतो, इकडून एक्झेल करतो, इकडून पण एक्झेल करतो, म्हणजे श्वास प्रश्वास हे दोन्ही नाड्यांनी चालतात आपल्या, सूर्यनाडीने आणि चंद्रनाडीने. मग हे बॅलन्स करण्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम आहे.
तर सूर्यनाडीचं काय काम? सूर्यनाडी जी आहे ती ज्या वेळेस आपण ऍक्टिव्हली काम करत असतो, व्यायाम करत असतो, धावत असतो, काही गडबडीत काही कामं करत असतो, जेवताना सुद्धा सूर्यनाडी तुमची ऍक्टिव्हेट असते, त्याचबरोबर झोपताना असते. मग ही सूर्यनाडी ऍक्टिव्हेट योग्य वेळी झाली पाहिजे. त्याचबरोबर चंद्रनाडी जी आहे ती आपल्याला शीतलता प्रदान देते, आपलं मन स्थिर करते, मन शांत करते. मग त्यासाठी ही सूर्यनाडी आणि चंद्रनाडी ह्या योग्य वेळी, योग्य गरजेच्या वेळी ऍक्टिव्हेट झाल्या पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही अनुलोम विलोम जर रोज दहा ते पंधरा मिनिटं केला तर तुमचा श्वास जो आहे, ज्या नाड्या आहेत त्यांचं कार्य व्यवस्थित होईल, त्यांचं संतुलन, सूर्यनाडी आणि चंद्रनाडीचं संतुलन बॅलन्स व्यवस्थित होईल आणि तुम्ही कोणत्याही आजारांना, रोगांना बळी पडणार नाही. तुमची जी प्रतिकार शक्ती जी आहे ती अनुलोम विलोम प्राणायामामुळे वाढते, त्यामुळे आजार उत्पन्न होत नाही. तर हा प्राणायाम करताना, अनुलोम विलोम प्राणायाम करताना तुमची बैठक सर्वात महत्वाची आहे. आता बैठकीला यात जास्त नियम नाही, पण तुम्ही खुर्चीवर बसू शकता, सुखासनात बसू शकता, पद्मासनात बसू शकता, वज्रासनात बसू शकता, सिद्धासनात पण बसू शकता किंवा तुम्ही लोटवर पण बसू शकता. लोटवर जर बसला तर पाय खाली सोडले तर गुडघेदुखीचा त्रास होणार नाही. पण शक्यतो सिद्धासन असेल, वज्रासन असेल, पद्मासन असेल किंवा सुखासनात बसलेलं चांगलं. पण सिद्धासन आणि पद्मासनात सर्वात याचा उत्तम फायदा मिळतो. त्याला कारण काय, तर तुमचा जो इथं डायफ्रॅम राहतो आणि डायफ्रॅमच्या खाली उदरमध्ये आपली जी पोकळी राहते आणि श्वास श्वसन घेण्यासाठी हा सगळा भाग जो आहे हा ओपन राहतो आपल्यासाठी. त्यासाठी तुमची बैठक ज्यांना शक्य आहे त्यांनी सुखासनात, सिद्धासनात किंवा पद्मासनात बसा. तर त्यानंतर आपण अनुलोम विलोम प्राणायाम किंवा नाडीशुद्धी प्राणायाम कसा करायचा ते पाहूया. तर सुरुवातीला तुमचे जो हात आहे तो हाताची पहिली मुद्रा आपण पाहूया. तर ही जी मुद्रा आहे हिला नासिग्रा मुद्रा म्हणतात किंवा लक्ष्मी मुद्रा असेही म्हणतात. तर हे दोन बोट इथं पाहिजेत, अंगठ्याच्या बाजूला ही दोन बोट सरळ आणि अंगठा इथे. आणि तुमची जी स्पायनल कॉर्ड आहे सर्वात महत्वाचं, पाठ, कंबर आणि मान ही तुमची ताठ पाहिजे. स्पायनल कॉर्ड सरळ असेल तर श्वसन तुमचं व्यवस्थित होतं, श्वसनाला अडथळा येत नाही.
चला तर मग सुरुवातीला आपण पहिला राऊंड करूया. पहिला राऊंड करताना तुमचा जो हात आहे तो तुमचा असा नसला पाहिजे. असा जर असेल तर तुम्ही जास्त वेळ करू शकणार नाही, कारण असा जर हात ठेवला तर त्याला काही आधार नाहीये, हाताच्या वजनामुळे हात दुखणार. त्यासाठी हात तुमचा चेस्ट पशी पाहिजे, छाती पशी पाहिजे आणि मान, कंबर, पाठ, स्पायनल कॉर्ड सरळ पाहिजे. आणि सुरुवातीला जो आहे तो पहिल्यांदा तुम्ही काय करता की सूर्यनाडी बंद करता, उजवी नाडी तुम्ही बंद करायची, उजवी नाकपुडी बंद करायची आणि डावीनं चंद्रनाडीने श्वसन करायचं. श्वसन कसं झालं पाहिजे? दीर्घ श्वसन करायचं, संत गतीने श्वसन करायचं, कारण त्याचे फायदे जास्त मिळतात. असं केलं तर त्याचा काही जास्त उपयोग होत नाही. आणि पुन्हा काही जण मान खाली झुकलेली असते, तर कसं एक मान सरळ ठेवा तुम्ही, एकदम शांत रिलॅक्स मूडमध्ये, चेहऱ्यावर हास्य पाहिजे आणि शांतपणे तुम्ही हा प्राणायाम केला तर त्याचे बेनिफिट खूप मिळतात. काय होतं की तुम्ही शांतपणे जर केला आणि श्वासावरती, सर्वात महत्वाचं श्वासावर लक्ष द्यायचं. श्वासावर लक्ष दिल्यामुळं तुमचे मनातले विचार जे आहेत ते हळूहळू निघून जातात आणि तुम्ही थोडंसं वर्तमानात राहिलं पण त्यामुळे मदत होते. तर चला आपण पहिला राऊंड कंप्लीट करूया. पहिल्यांदा सूर्यनाडी जी आहे तुमची ती बंद करतोय आपण, उजवी नाकपुडी, डावीने श्वसन करायचं. श्वसन दीर्घ संत गतीनं आणि साधारणतः तीन ते पाच सेकंद केलं तरी चालेल सुरुवातीला. त्यानंतर तुमची डावी नाकपुडी या दोन बोटांनी बंद करायची आणि उजव्या नाकपुडीने एक्झेल करायचं. परत उजवीनच इनहेल आणि साउंडलेस ब्रीथ झाला पाहिजे आणि डावीनं एक्झेल. अशा प्रकारे हा पहिला राऊंड झाला. चला तर मग आपण पहिला राऊंड याचा कंप्लीट करूया. तर तुमचा नासिग्रा मुद्रा प्रथम, तुमचा जो हात आहे तो छातीच्या जवळ, पहिल्यांदा उजवी नाकपुडी अंगठ्याने बंद करायची, डावीनं दीर्घ श्वसन शांतपणे श्वसन करायचं. इनहेल, पुन्हा उजवी श्वास सोडायचा, एक्झेल, पुन्हा उजवीनच घ्यायचा, इनहेल आणि पुन्हा एक डावीनच सोडायचा, एक्झेल करायचा.
तर अशा प्रकारे हा आपला अनुलोम विलोमचा एक राऊंड झाला. तर रोज साधारणतः सुरुवातीला जे जे प्रथमच करतायत त्यांनी एक किंवा दहा राऊंड सुरुवातीला करायचे रोजचे. त्यानंतर हळूहळू हळू वाढवत पुढच्या आठवड्यामध्ये वीस करायचे, त्याच्या पुढच्या आठवड्यात तीस करायचे. साधारणतः पन्नास राऊंड पर्यंत तुम्ही याला घेऊन गेला तर तुमची जी प्रतिकार शक्ती आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वाढ होते आणि तुम्ही सहजासहजी व्हायरसेस असतील किंवा आणखीन काही आजार असतील यांना तुम्ही बळी पडत नाही, तुमचं स्वास्थ्य चांगलं राहतं. तर त्यासाठी सर्वांनी रोज अनुलोम विलोम प्राणायाम निश्चित करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.